नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शेतकरी, महाराष्ट्र राज्यातील पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्य शासनाच्या या धडाकेबाज निर्णयामुळे पीक कर्जावरील व्याज माफ केल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थिती सुधारेल व आर्थिक भार कमी होईल, त्या दिलासा मिळालेला आहे. जे शेतकरी ज्यांच्या कृषी कर्ज भरण्यासाठी पीक कर्ज घेतात व काही कारणामुळे पीक कर्जाचीही परतफेड करू शकत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे. एक लाख साठ हजार रुपयावरील पीक कर्जावर मुद्रांक शुल्क माफ करून गरजू शेतकऱ्यांचा नक्की फायदा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पीक कर्ज घ्यायचे असेल तर अगदी पाच मिनिटांमध्ये पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. एस बी आय किंवा आर बी आय बँक यापैकी कोणतीही बँकेचे किंवा आपण कोणत्याही खाजगी बँकेचे कर्ज घेत असाल तर आपल्याला अगदी पाच मिनिटांमध्ये कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी तरतूद राज्य शासनाने लागू केली आहे. सरकारने घेतलेले महत्त्वाचे निर्णय, शेतकऱ्यांनी एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यानंतर घेतलेले नवीन पीक कर्ज असेल त्याही कर्जमाफी लागू करण्यात येणार आहे. या घेतलेल्या निर्णयामुळे कृषी उत्पादक चालकांना मिळणार अशी अपेक्षा वर्तवण्यात आली आहे. पीक कर्जावरील व्याज माफ केल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक आनंदाची लाट निर्माण झाली आहे. मागील कर्ज भरून आपण पुढील कर्ज परत करू असं उचलू शकतो. एखाद्या वेळेस पुढील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पीक कर्जाची माफी देखील होऊ शकते.